स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे उद्या पदभार सोडणार. कार्यकाळात किचकट गुन्ह्यांची उकल. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे हे उद्या बुधवारी आपला पदभार सोडणार असून त्यांच्या कार्यकाळात विक्रमी अशी किचकट गुन्ह्यांची उकल झाली आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी 2022मध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचा पदभार स्वीकारला होता. त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यातील मोठ्या महत्त्वाच्या गुन्ह्यांची उकल झाली होती. एकूण 1480 गुन्हे उघडकीस आणून तब्बल 1452 गुन्हेगारांच्या मुसक्या त्यांनी पथकासह आवळल्या होत्या. तर 76,97,77,841 रुपये किमतीचा विक्रमी मुद्देमाल जप्त करण्याची कामगिरी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या कार्यकाळात झाली. यामध्ये तथाकथित राज्यभरात गाजलेला विश्रामबाग येथील रिलायन्स ज्वेलर्स दरोडा उघडकीस आणण्यात मोठे यश त्यांना मिळाले होते. विट्यातील मेफेड्रॉन ड्रग्ज तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त केला होता. शिवाय व्हेल माशाची उलटीची तस्करी, याशिवाय खून करून दरोडा, दरोडा खुनाचे गुन्हे, जबरी चोरी, घरफोडी, अपहरण, आर्म ॲक्ट गुन्हे, अंमली पदार्थावर कारवाई, फसवणूक, गुटखा विक्री, वाहतूक अशी विविध गुन्हे उघडकीस आणले होते. त्याचा सांगली जिल्ह्यातील कार्यकाळ पूर्ण झाल्याने उद्या बुधवारी ते पदभार सोडणार आहेत. दरम्यान त्यांनी सांगली जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या महत्त्वाच्या प्रश्न चांगली कामगिरी केली होती. याबाबत त्यांनी सांगली जिल्ह्यातील जनतेचे आभार मानले आहेत.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली. मी 2 ऑगस्ट 2022 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा LCB Sangli येथे पदभार स्वीकारला होता. त्यानंतर सांगली पोलीस किंवा LCB मार्फत वेगवेगळ्या ज्या जिल्ह्यात घडणाऱ्या गुन्हेगारी घटना आहेत त्याच्यावर वेळोवेळी काम केलेलं आहे. तर ज्या काम LCB मार्फत झालेले आहेत, माझ्या काळामध्ये झालेले आहेत, त्यातल्या काही महत्त्वाच्या घटना म्हणजे तुंगमध्ये अपहरण करून जो मर्डर केलेला होता तो गुन्हा खूपच किचकट होता. 15 दिवसामध्ये त्याचे गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये मदत झालेली होती. नंतर इस्लामपूरमध्ये पण एका अज्ञात वयस्कर व्यक्तीचा मर्डर झालेला होता, तो पण गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मदत झालेली होती. वेगवेगळ्या ठिकाणी दरोड्याचे गुन्हे जे दाखल झालेले होते ते दरोड्याचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. रिलायन्स ज्वेलचा जो दरोडा महाराष्ट्रात गाजलेला होता तो बिहारचे आरोपी त्यांना निष्पन्न करणे आणि अटक करणे आणि तो गुन्हा उघडकीस आणणे यामध्ये आमचं कौशल्य पणास लागलेलं होतं. तसंच नागज घाटामध्ये एका व्यक्तीला जाळून ठार मारण्यात आलेलं होतं. त्याची कोणतीही ओळख पटलेली नसताना पण तो गुन्हा LCBचे विशेष कौशल्य वापरून सांगली पोलीस दलाने उघडकीस आणलेला होता. तसंच विट्यामध्ये MD ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त करण्यामध्ये LCBला यश आलेलं आहे. त्या याच्यामध्ये जवळपास 15 किलो MD drugs आणि 30 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये LCBने चांगली कारवाई केलेली आहे. तसेच अजून इतर काही गुन्हे आहेत. या सर्व गुन्ह्यांच्या याच्यामध्ये जवळपास 1480 कारवाया या माझ्या कारकिर्दीमध्ये पार पाडलेल्या आहेत. या दरम्यान जवळपास 76 कोटी 97 लाखात रुपयाचा मुद्देमाल LCBकडून वेगवेगळ्या याच्यामध्ये जप्त करण्यात यश आलेलं आहे. मी चार्ज घेतल्यापासून LCBचा सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये ज्या काही खुनाच्या घटना घडलेल्या आहेत त्यापैकी एकही खुनाचा किंवा दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणण्यास राहिलेला आहे असं झालेलं नाही. सर्व खुनाचे, दरोड्याचे, महत्त्वाचे जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले असून सर्व महत्त्वाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना आम्ही अटक केलेली आहे. हा माझा कार्यकाल सर्व सांगलीच्या लोकांच्या सहकार्यामुळं चांगला गेलेला आहे. उद्या दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी मी या पदाचा कार्यभार सोडत आहे. आपण वेळोवेळी सर्व सांगलीकर लोकांनी मला जे सहकार्य केलेलं आहे त्या सर्वाबद्दल सांगली पोलीस दलाच्या वतीनं, LCB सांगलीच्या वतीनं मी आपला आभार व्यक्त करतो. जय हिंद.